हॅलो फ्रेंड्स, श्रीकृष्ण म्हणतात, प्रत्येक माणसाच्या दुःखाचे हेच कारण आहे. लोक बऱ्याचदा त्यांना गमवायला घाबरतात जे त्यांचे नसतातच. घमेंडीने बोलून कोणाचेही मन दुखवू नये, कारण वेळ घमेंडसुद्धा तोडते आणि बोलण्याच्या लायकसुद्धा ठेवत नाही. दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये स्वतःची जागा शोधणे बंद करा. विश्वास ठेवा, तुम्ही नेहमी खुश राहाल. मी खूप जवळून पाहिलं आहे नात्यांना. लोक इथे एका क्षणात परकं करतात. अशा चुकींना कुठेही माफी नसते जिथे तुम्हाला माहीत असते की काय बरोबर आहे आणि काय चूक आहे, पण माहीत असूनसुद्धा तुम्ही चुकीच्या गोष्टी निवडता. आयुष्यामध्ये जर मोठा माणूस बनायचं असेल तर छोट्या लोकांच्या नादी लागू नका. नाते लांबपर्यंत चालले असते जर रुसण्याचे वय कमी असते. घाईघाईने निर्णय घेऊन पस्तावण्यापेक्षा चांगले आहे की थोडे थांबून निर्णय घ्या. थोडी वाट पहा, जो खरंच तुमचा आहे तो कधीही दुसऱ्या कोणाचा होणार नाही. त्रास वास्तवाने दिले आहेत, स्वप्न तर आजही सुंदर आहेत. बरोबर कर्म ते नाही ज्याचे परिणाम नेहमी बरोबर असतील. बरोबर कर्म ते आहेत ज्यांचे उद्देश कधीही चुकीचे नसतात. जर तुम्हाला वेळेचं भान राहत नसेल याचा अर्थ तुमचा वेळ चांगला चालू आहे. जिथे सगळ्यांची हिंमत संपते तिथून इतिहास रचणाऱ्यांची सुरुवात होते. काही बदलायचंच असेल तर तुमचा स्वभाव बदला. जागा आणि लोकांना बदलून काही उपयोग होणार नाही. त्यांची चांगली वेळ नक्की येते जे कोणाबद्दलही वाईट विचार करत नाहीत. आयुष्यामध्ये कधीकधी असफल लोकांबरोबर बसलं पाहिजे, कारण त्यांच्याजवळ अहंकार नाही तर अनुभव हा असतो. वाट पाहणं जगासमोर रडण्यापेक्षा खूप चांगलं आहे. कोणी तुम्हाला तुमचं दुःख काय आहे हे विचारेल याची कधी वाट पाहू नका. तुमच्या दुःखावरचं औषध तुम्हीच आहे हे नेहमी लक्षात ठेवा. मी वेळेला खूप जवळून पाहिलं आहे. वेळ चांगल्या चांगल्या लोकांना बदलून टाकते.
लढण्याची ताकद तर सगळ्यांजवळ असते, पण कोणाला जिंकणं पसंत असतं तर कोणाला नाते निभावणं. आयुष्यामध्ये काही स्वप्न अशीही असतात ज्यांना तुमची कितीही इच्छा असली तरी ते पूर्ण होत नाहीत. जे लोक माझे नव्हते तेच मला बऱ्याचदा चांगले वाटत होते. छोट्या छोट्या गोष्टींवर आपण रडतो कारण आपण डोक्याने नाही तर मनाने लोकांचा विचार करतो. मी आतून वेगळा आणि बाहेरून वेगळा नाही जगू शकत, त्यामुळे बऱ्याच वेळा एकटा असलेला दिसतो. जेवढं लोकांना दाखवता त्यापेक्षा जास्त तुमच्याजवळ असलं पाहिजे आणि जेवढं तुम्हाला माहीत असतं त्यापेक्षा कमी तुम्ही बोललं पाहिजे. जुन्या विचारांचे लोक आहे आपण, आपल्याला टाइमपास नाही आयुष्यभराचे नाते आवडतात. जेव्हा झोप येत नाही तेव्हा समजते की पैसा आणि प्रसिद्धीपेक्षा मनाची शांतता मौल्यवान आहे. कोणत्याही माणसाला किंवा नात्याला पारखायचे असेल तर फक्त एवढेच म्हणा की मी अडचणीत आहे. जे प्राणापेक्षा जास्त वाढते ते बरबादीच घेऊन येते, मग ते प्रेम असो किंवा घमेंड. दिलेला शब्द आणि उपयोगी पडलेली माणसे यांना कधीही विसरू नका. कोण म्हणतं की मोठ्या गाड्यांमध्येच प्रवास चांगला असतो? आयुष्यामध्ये जर मित्र खरे असतील आणि नाते चांगले असतील तर आयुष्यामध्ये चालायला पण मजा येते. कदर असे संजीवनी औषध आहे जे कोणत्याही नात्याला कधीही मरू देत नाही. आयुष्यामध्ये सगळे परत मिळू शकते, पण वेळेसोबत हरवलेला भरोसा आणि नातं कधीही परत मिळत नाही. मला गमावून पस्तावताल एक दिवस, न मी राहील न माझ्यासारखा कोणी. सिंह बना, सिंहासनाची काळजी करू नका, मग तुम्ही जिथे बसताल ते सिंहासन बनेल. स्वीकार करण्यापेक्षा दूर लोटते हे जग, हरलेल्या माणसाला परत हरवून टाकते हे जग.
खुश राहण्याचा कोणाकडेही वेळ नाही, फक्त खुश दिसण्याची शर्यत मात्र लागली आहे. प्रेम ते नाही ज्यामध्ये जिंकणं आणि हरणं आहे. प्रेम ते नाही ज्यामध्ये स्वीकारणं आणि नाकारणे आहे. खरं प्रेम तर ते आहे ज्याच्यामध्ये भेटण्याची आशासुद्धा नाही आणि मनामध्ये वाट पाहणं आहे. नात्यांना इज्जत द्यायला शिका. चंद्र तारे तोडून आणणं या फक्त बोलण्याच्या गोष्टी आहेत. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमच्याजवळ आले ते तुमचे आहे आणि जे सोडून गेले ते स्वप्न होतं. वेळ खूप जखमा देते, त्यामुळेच घड्याळामध्ये फुलं नाही तर काटे असतात. एक चांगलं नातं असं खराब झालं, समोरचा दुर्लक्ष करत राहिला आणि आपण दूर जात राहिलो. स्वतःला बेइज्जत करण्याचे दुसरे नाव प्रेम आहे. मी बऱ्याचदा पाहिले आहे की प्रामाणिक माणसाला लोक बावळट समजतात. तुम्ही सुद्धा वेळेसारखे बना. ज्यांना तुमची कदर नाही त्यांना परत परत भेटू नका. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनामध्ये आणि आयुष्यामध्ये 1% जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा. आवडल्या व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.